महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील माहूर या ठिकाणापासून अडीच किलोमीटर अंतरावर निर्मल डोंगर रांगेच्या नैसर्गिक सौंदर्यात रेणुका देवीचं जागृत देवस्थान आहे. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत शक्तिपीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. सुमारे आठशे ते नऊशे वर्षांपूर्वी यादव काळात हे मंदिर बांधलं गेलं आहे असं म्हणतात. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी रेणुका माता देवीच्या स्मरणार्थ एक मोठा मेळा येथे भरतो. माहूर हे ठिकाण गुरु दत्तात्रय यांचं जन्मस्थान आहे. गुरु दत्तात्रय यांचे पालक ऋषी अत्रिक आणि माता अनुसया येथे राहत होते. एकदा ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि भगवान शिव यांना अनुसया मातेबद्दल बातमी मिळाली की तिच्या इतकं दुसरं पवित्र कोणीच नाही. तेव्हा तिच्या धार्मिकतेची परीक्षा घेण्यासाठी ते भिक्षा मागण्याच्या वेशामध्ये तिथे आले होते असं म्हणतात. असं मानलं जातं की जमदग्नी ऋषींची पत्नी देवी रेणुका माता हिचा स्वतःचा मुलगा परशुराम याने तिचं शिर चित्त केलं होतं आणि तिचं डोकं इथेच पडलं होतं. नंतर जमदग्नी ऋषींनी त्यांचा मुलगा परशुराम याला वरदान म्हणून रेणुका मातेला पुनर्जन्म दिला. रेणुका माता मंदिर, भगवान दत्तात्रय मंदिर आणि माता अनुसया मंदिर हे तीनही महत्त्वाची मंदिरं पर्वतरांगांवर बांधलेली आहेत. माहूर हे वन्यजीवांनी समृद्ध असलेल्या जंगलांनी वेढलेले आहे. सर्वत्र सागवान वृक्ष आहेत. जंगलात मोर, हरिण, अस्वल, बिबट्या हे प्राणी खूप सामान्य आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पेजला फॉलो करायला विसरू नका.